मी शारदा संजय उबाळे, राहणार नंदापूर, तालुका जिल्हा जालना. आमच्याकडे 1 एकर द्राक्ष आहे, साधी सोनाका. आम्ही त्या बकाल सरनं जे सांगितलं तेवढे खतं औषधं वापरले. बकाल सरनं आम्हाला माती तपास सांगितली, आम्ही माती तपासली, तेवढं खतं औषधं ते दिले ते वापरले आम्ही. बकाल सर सांगायच्या अगोदर आम्ही कोणते पण खतं काही कोणी सांगितले ते टाकायचो, खर्च खूप मोठा व्हायचा. मग ते सांगितल्यापासून थोडा खर्च कमी झाला आणि उत्पन्न पण चांगलं निघालं. मालक घरी नसले की तेव्हा खत स्वर का मग त्यांच्या मग काही काम असलं की मग बागातलं पूर्ण काम करावं लागतं. खतं सोडणं, पाणी सोडणं, काही काही सुरूच ठेवावं लागतं बागामध्ये. घरी काही बसून राहत नसते, कामाचे दिवस असले की सुरू असले की काम करावं लागतं शेतामध्ये. घरी राहत नाही, TV पाहत नाही, परत शेतामध्येच काम करावं लागतं. रोजदारनी फूट काढणे, हे करणे, 2-3 रोजदारी लावायच्या, शेतामध्ये काम करायचं रोजच्या रोज. आपण शेतामध्ये घरी काम जर केलं रोजदारीसोबत तर काम जास्त होतं. परत लक्षात येतं हे पान कसं झालं, कोणता रोग आला, काय आलं, फूट काढणं. हे आमची परिस्थिती म्हणजे थोडी आजवर्षी हे होती, आता थोडी कामं करत राहिल्या, घरी कामं करतो आम्ही, त्यामुळे थोडी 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 सुधरत राहायला लागली. दिवसेंदिवस एक वर्षानुवर्ष चांगली होत चालली. मालकाला सासऱ्याला औषध मारायची थोडी बेजारी होती, तर ह्या वर्षी ट्रॅक्टर घ्यायची या आम्हाला इच्छा आहे. प्रत्येक महिलांना आपण आपल्या मालकाला मदत करावी, शेतामध्ये हो कुठं हो, परत चुलीमध्ये, TVमध्ये आणि नाही मोबाईलमध्ये वेळ घालता तेवढं कामामध्ये लक्ष घातलं तर काम लवकर होतं. आपण आपल्या मालकाला मदत जर केली तर नक्की प्रगती होणार.